पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघर येथे वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी येत्या शुक्रवारी तीस ऑगस्टला येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आयोजित सभेची जिल्हा अधिकारी कार्यालयाजवळील सिडको मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. या सभेला साठ हजार नागरिकांची व्यवस्था करण्यात आली असून पावसाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडपाची उभारणी करण्यात येत आहे. दरम्यान पालघरमध्ये पावसाची संततधार सुरूच असल्यामुळे सिडको मैदानावर वॉटरप्रूफ मंडप उभारणीसाठी आव्हान जिल्हा प्रशासनासमोर उभे राहिले आहे. यासाठी सध्या रात्रंदिवस काम सुरू आहे. त्यातच या मैदानावर पावसाच्या पाण्यामुळे चिखल पसरला असल्याने या चिखलावर खडी पसरण्याचे काम सुरू आहे. तर सभास्थळी जाण्यासाठी या मैदानावर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला आहे. या सभेला राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह भाजपासोबत घटक पक्षाचे राजकीय नेते उपस्थित राहणार आहेत. त्यासाठी पोलीस मैदानावर हेलिपॅड उभारण्याचे काम सुरू आहे. यामध्ये पंतप्रधानांसाठी विशेष तीन हेलिपॅड, यासोबत राज्यपाल व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासाठी हेलिपॅड तयार करण्याचे काम सुरू आहे. सभेसाठी येणाऱ्या वाहनांची पालघर बोईसर या मार्गावर पार्किंगची व्यवस्था करण्यात येणार आहे. सोबतच व्ही I पींसाठी जिल्हा अधिकारी कार्यालयाचा परिसर हा पार्किंगसाठी राखीव ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी बंदोबस्तासाठी चार हजार पोलिसांचा फौजफाटा तैनात ठेवण्यात येणार आहे. सध्या दररोज पंतप्रधानांच्या दौऱ्याच्या तयारीसाठी केंद्रातील व राज्यातील वरिष्ठ अधिकारी वर्ग पालघरमध्ये पाहणी करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी एक दिवसासाठी वाढवण बंदराचे उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत, तर लाखो रुपयांचा खर्च त्यांच्यावर होत आहे. अहमदाबाद महामार्गाच्या रस्त्याची अक्षरशः दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. वाहन चालकांना ट्रॅफिकमध्ये खड्ड्यांमुळे चार चार तास ताटकळत रांगेत थांबावे लागते. खड्ड्यांमुळे दररोज अपघात होत आहेत. तसेच खड्ड्यांमुळे वाहनांचे लाखोंचे नुकसान होत आहे. ह्या रस्त्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे आणि एक दिवस नरेंद्र मोदी येणार आहे तर त्यांच्यासाठी लाख रुपये खर्च केले जात आहेत. एक दिवसासाठी त्या रस्त्यांवर सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार केला जात आहे. ते येणार आहेत म्हणून एक दिवसात पालघरमधील सर्व रस्त्यांवरील खड्डे बुंजवले जात आहेत. मग दररोज खड्ड्यांवर पडलेल्या रस्त्यांवरून वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. ह्याचे गांभीर्य शासनाला नाही, पण मोदी येणार म्हणून ह्यांनी लाख रुपये खर्च करायला लावले आहेत.
एकंदरीत हेच वाटतंय की दररोज ह्या रस्त्यावरून राज्यपाल पुढारी लोकांनी जर प्रवास केला तर ह्यांच्यामुळे दररोज रस्त्यांवर खड्डे पडले आहेत ते बुंजवले जातील, कारण ते माणसं आहेत आणि जे सर्वसामान्य लोक प्रवास करतात ते जनावरं आहेत की काय, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना आता भेडसावत आहे. पंतप्रधानांच्या दौऱ्याने बऱ्यापैकी रस्त्यांची डागडुजी सुरू आहे. लहानपणी एरे एरे पावसा हे गाणे आम्ही ऐकत आलो आहोत. आता यारे या पंतप्रधान असे गाणे ऐकण्याची सवय लावून घ्यावी लागेल. त्यामुळे थोडा तरी मागासलेल्या पालघर जिल्ह्याचा विकास दिसण्यात मदत होईल, असे पालघरच्या जनतेच्या तोंडून ऐकायला मिळत आहे.